गावकथा देवकथामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्रीकृष्णाची ती अद्भुत कथा, जी केवळ देवताचीच नव्हे तर प्रेम, निष्ठा आणि धर्माचा विजय आहे. कथेला सुरुवात करूया. मथुरेचा राजा कंस रौद्र, अत्याचारी, निर्दयी. त्याच्या बहीण देवकीचा विवाह वासुदेवाशी झाला. पण लग्नाच्या क्षणीच आकाशातून आवाज आला, हे कंस, तुझा नाश विनाश तुझ्या बहिणीच्या आठव्या पुत्राने होईल. कंसाच्या मनात भीतीचं वादळ उठलं. त्याने देवकी आणि वासुदेवाला कारागृहात टाकलं. एक एक करून सात अपत्याचे त्याने निर्दयपणे वध केला, मारून टाकली लोक, मुलं. आठव्या पुत्राचा जन्म झाला मध्यरात्री, श्रावण कृष्ण अष्टमीच्या पवित्र क्षणी. आकाशात मेघगर्जना, यमुना किनारे मंद वारा आणि कारागृहात तेजोमय प्रकाश. वासुदेवांनी पाहिलं, त्याच्या हातात निळसर वर्णाचा सुंदर बालक, डोळ्यात करुण आणि मुखावर दिव्य हास्य. त्या क्षणी वासुदेवाच्या बेड्या आपोआप गळून पडल्या. कारागृहाचे दरवाजे उघडले. ते बालकलाकार घेऊन यमुना नदी ओलांडून गोकुळात पोचले आणि नंद यशोदेच्या घरी ठेवून आले. गोकुळात कृष्णाचे बालपण सुरू झाले. बासरीचे सूर, गोपिकांच्या खोड्या, दही दूध चोरून खाणे आणि प्रत्येक क्षणी देवतांचा स्पर्श. पण कंसाच्या मनात कृष्णाला मारण्याचे कटकारस्थान सुरूच होते. पूतनचा विषारी स्तनपान, कलियेचा नागफणा, पण कृष्णाने प्रत्येक राक्षसाचा अंत करून गावाचं रक्षण केलं. एक दिवस असा आला की जेव्हा कंसाने कृष्णाला मथुरेला बोलवलं. मल्लयुद्धाचा बहाणा, पण उद्देश एकच, कृष्णाचा अंत. कृष्ण आणि बलराम रंगभूमिकेत उतरले. कंसाने पाठवलेल्या चाणूर आणि बलाढ्य मल्लाचा पराभव करून त्याने रंगभूमीत उभा असलेल्या कंसाकडे पाहिलं. कृष्ण रंगमंचावर उडी मारत कंसाच्या मुकुटाला पकडून त्याला जमिनीवर फेकलं. काही क्षणात कंसाचा प्राणांत झाला.
मथुरेत आनंद जल्लोष झाला. जनतेने धर्माचा विजय साजरा केला. देवकी वासुदेव मुक्त झाले. आकाशात पुन्हा दिव दिवाघोष झाला. धर्माचं रक्षण करणारा आला आहे, अधर्माचा नाश झाला. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब तेवढं करा. धन्यवाद.